मम्मी, आज काय बनवता?
आज होय?
हा.
आज दुधी भोपळ्याची भाजी बनवणार आहे. कारलं होतं थोडं, कारलं बनवलं इकडं आणि दुधी भोपळ्याची, तुम्ही लोक कारलं खात नाहीत ना, मग तुम्हाला दुधी भोपळ्याची भाजी बनवणार आहे. बारीक फोडी घालून करून असं कापून घ्यायचं आणि शेंगदाणे, हिरवी मिरची, कोथिंबीर टाकून रशाची भाजी बनवायची. भाताबरोबर खायची असली तर भाताबरोबर खायची, भाकरी बरोबर खायची. आणि याची सुकी पण होती बरं का, आपण दोडक्याची चटणी कशी बनवतो तशी सुकी पण होती डाळ घालून. बघा आता मस्त कापून घेतला दुधी. आता मिरच्या निसून घेते. बघूला भरून झाला ही. आता आपल्या 10-12 मिरच्या घेतल्या, थोडा लसूण घेतलाय, थोडी कोथिंबीर घेतली वाटणासाठी. आता हे वाटून आणते मिक्सरमध्ये. हिरव्या मिरच्यातला चांगला लागतो, लाल मिरच्यातला करतो कुणी, ज्याला जसं आवडतं तसं बनवायचा. लसूण आहे, कोथिंबीर आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे टाकायचे ना आपल्याला. शेंगदाणे कसे घेतले? चला आता हे मिरच्या ते वाटून आणल्या, आता भाजीला फोडणी देते. लय पॅक झाकण लागत आहे हे. कोथिंबीर घेतली फोडणीला थोडी, लसूण फोडीला आहे, एक चमच तेल टाकी दे. तेल गरम झालंय, आता मोहरी टाकून घेते पहिली. आता लसूण टाकते. लसूण लाल झालाय, थोडे जिरे टाकून घेते आता. आणि थोडासा कांदा कापला आपला बारीक एक, ते टाकते.
आता कढीपत्ता टाकून घेते. घरचा कढीपत्ता असा तोडला का असा मस्त वास येतो त्याचा कढीपत्त्याचा. आता कोथिंबीर टाकून घेते. आणि एक छोटा टमाटा चिरला तो पण टाकून घेते. आणि आता हे दोड हे भोपळा आहे का याचा धुवून टाकून द्यायचा त्याच्यात. मी ते छोट्या भोपळ्यात घेतलाय ना. आमच्या पोरांना लय आवडती दुधी भोपळ्याची भाजी. आता भोपळा परतून घ्यायचा थोडा फोडणीमध्ये. हळद टाकायची एक चमच बारकावाला आणि चवीनुसार मीठ टाकायचं. ते टाकून पण असं खालीवर करून घ्यायचं. मिठानं हळदीमध्ये जरा परतीला का मग सगळं मीठ उतरत त्याच्यामध्ये, फोडीमध्ये सुद्धा. आता हे वाटण पण याच्यात टाकून घ्यायचं. आणि तुम्हाला जेवढा घट पातळ रस्सा पाहिजे का तेवढा रस्सा बनवायचा. मग भाकरीसोबत भातासोबत खाता येतो. मसाला का आपल्याला एवढा रस्सा एक तांब्या
हा हा हा.
घेते अजून. हे असं तुम्हाला जसं घट पातळ रस्सा पाहिजे तसा करायचा. शिजून थोडं घट होईना अजून ते.
बेसन भाजी.
बारक्या परातीत देऊ, ते ठेचा नको देऊ.
ते खाई नंतर, पहिले भाकर खायची, थोडी भाजी त्याचं बरं भाकरी भाजी.
या जेवायला गरमागरम दुधी भोपळ्याची भाजी, बाजरीच्या भाकरी. हे बघा. तुला वाढू का? घेशील तू खायला?
नाही, मी नंतर घे.
बरं, तू घे. तू आलीस स्नेहाच्या गतीत.
माझ्या हाताने मी घेते. खाऊन सांगते ना भाजी कशी झाली तर. हे बघा कशा मस्त भाकरी केल्या ईशाकाने, पातळ कडक कडक चुलीवरच्या भाकरी म्हणे.
भाजी बी लई छान केली मस्त. या गरम गरम ठेचा खायला मस्त चरचरीत.
मस्त झाली. मीठ आणू. मीठ आणू.
बरोबर.
बरोबर.
आणायचं का मीठ?
हा?
मीठ.
नको नको म्हणते मग. या आता चल.
2 मिनिट.
आणून बघ. मला कारलं लय आवडतं बाई. मला कारल्याचा दिवस लावलंय कारलं मस्त बाई सुकं.
आणि मग कारलं खा. तुला घेऊन ठेचा विषय कर दिली थोडं थोडं.
तिला तर आवडतोय ठेसा, तिच्यासारखं बनिला बाई. काय आहे नाही तर खात नाही.
येऊ आला.
हा ते बी खाते बी.
त्या मनुक्यामुळे ना अद्रकच्या लसणाचा फ्लेवर लई समाज खायचं झाला लागतो.
गोड लागत आहे. आपला स्टँड आणा बाई आता. ईशाकाला घेऊन उभा राहावं लागेल.
हे गेलेत ना तिकडं.
आपण आहे ना.
नाही तिकडं नाही गेलं.
4 नंबरला.
तिकडं नाही दिसत.
ते भरणी कुठे गेली का?
ती काय तिकडं भरणी?
आंब्याची भरणी.
ती त्या कारला रेल आला नाही चटणी.